महिला कुटुंब सावरण्यात हातभार लावते महिला केवळ घर सांभाळावे आणि पुरुषांनी बाहेर कमवावे अशी परिस्थिती नाही तिच्या अंगी कलाकुसर सचोटी प्रामाणिकता जिद्द नितनित्येतना असते आपण एखाद्या गोष्टीसाठी महिलांना प्रोत्साहन देतो शक्ती देतो मात्र त्यांना शक्तीसोबत सन्मानही मिळाला तर त्या विविध क्षेत्रात यशाची शिखरे गाठतात असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार पंकजा मुंडे यांनी केले रमाबाई आंबेडकर महिला सबलीकरण केंद्रातर्फे आयोजित धागा या स्वदेशी मेळ्याचे उद्घाटन पंकजा मुंडे यांच्या हस्ते झाले प्रसंगी संयोजक व राज्यसभा खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशन ऑफ इंडियाचे उपाध्यक्ष चारुदत्त देशपांडे रिव्हन्स नॅचरल प्रॉडक्टच्या संचालक शीतल आगाशे एम एस एम ईचे सहसंचालक मिलिंद बारापात्रे उपसंचालक अभय दफ्तरदार माजी नगरसेवक दिलीप भेडेपाटील पाटील जयंत भावे आदी उपस्थित होते गोल्डन लीफ लॉन्स म्हात्रे पुलाजवळ डी पी रस्ता करवेनगर पुणे येथे हे प्रदर्शन येत्या रविवार दिनांक सहा पर्यंत सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत सर्वांसाठी विनामूल्य खुले राहील वर्षा भिसे केतकी तोरणे रुपाली देसाई गायत्री अकोलकर जोशी पूजा केणीकर अंजली रांजेकर शिल्पा देशपांडे योगिता जोग यांना यशस्वी उद्योजिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले मध्ये साड्या ड्रेस मटेरियल कुर्ती तसेच ज्वेलरी बॅग्स कॉस्मेटिक खाद्यपदार्थ असतो आणि राजकारणामध्ये बाकी काही आपल्याला लागू, लागू रोज आपल्याला बाहेर जायचं असतं आणि आता सोशल मीडियामुळे कपड्यांचे आपल्याला कधीही कमीच पडत असते पुरुषांचं बरं असतं पांढरे शर्ट आणि पॅन्ट किंवा टिपिकल कुर्ता पैजामा तर त्यामुळे आता मी इथे बचत गटाच्या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला आले आमच्या खासदार आमच्या आमदार म्हणून आमच्या सहकारी राहिलेल्या मेधाताई यांचं हे प्रदर्शन यांनी आयोजित केलेलं आहे त्या दरवर्षी करतात अत्यंत सुंदर देखणं असं प्रदर्शन आहे त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं आणि मग नॅचरली सगळ्या बचत गटांचे एवढे सुंदर प्रोडक्ट्स आहे तर ता त्यांनी ता मला दाखवले आणि त्यांना एनकरेज करण्यासाठी आणि खरंच ते चांगले होते म्हणून मी पण शॉपिंग केले अशी अशा प्रकारे कार्यक्रम आयोजित करायचा ठरवला आहे जो महिला उद्योजकांना प्रोत्साहन देतो आज शंबर पेक्षा इत्या है। या ठिकाणी शंभरपेक्षा जास्त मला वाटतं सुमारे एकशे पंधरा स्टॉल्स इथे आहेत या स्टॉल्समध्ये महिला भगिनींनी काही भगिनी स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत काही भगिनी दुसरीकडून माल घेतात आणि त्याच्यात व्हॅल्यू एडिशन करतात आणि मग त्याचं प्रॉडक्ट स्वतः लॉन्च करतात अशाही काही आहेत काही खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत फॅब्रिकमध्ये काही जणी काम करतात काही ज्वेलरी मेकिंगमध्ये आहेत अतिशय नाविन्यपूर्ण असे स्टॉल्स इथे असतात आणि मला आनंद वाटतो सांगताना अगदी कोविडच्या काळामध्ये सुद्धा कोविडचा काळ नुकता संपत आला होता आणि अजून लॉकडाऊन पूर्णपणे पूर्ण उठलं नव्हतं अशा वेळेला आम्ही एक, एक एक्झिबिशन घेतलं होतं त्यावेळेला अक्षरशः मोठे मोठे टेम्पो भरून महिलांनी त्यांचं सामान आणलं होतं आणि नंतर त्या भरलेली पर्स घेऊन बुरकन टू व्हीलरवरनं निघून गेल्या म्हणजे सगळा त्यांचा माल जो होता प्रॉडक्ट जे होते ते संपले होते इतक्या छान मोठ्या प्रमाणात इथे रिस्पॉन्स आपण आयोजित केलेल्या प्रदर्शनांना मिळत असतो आजही तुम्ही बघाल की सगळे स्टॉल्स हे वर्गच अशा सगळ्या वस्तूंनी फुललेले आहेत अक्षरशः